मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक भाविक भक्त श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहावी, तिचा कृपाशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर नेहमी असावा, आपला संसार सुखा समाधानाचा व्हावा, आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. आणि काही जणांना मार्गशीर्ष महिन्यात काही कारणास्तव जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करून त्याच महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा कोणालाही जमेल अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची, उपवास, त्याबरोबर ही पूजा कशी उचलायची आणि पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं अंगण घर स्वच्छ करायचं आहे, छानशी सडा रांगोळी करायची आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत तिथली जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं. या दिवशी आपल्याला सकाळीच उपवास करायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवासामध्ये फळे आणि दूध घेऊ शकता किंवा काही जणांना सहन होत नसेल तर फराळाचे पदार्थ देखील खाऊ शकता. आणि सूर्यास्त झाल्यानंतर संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग आपण उपवास सोडायचा आहे. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आणि त्यावरती आपण पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती स्वच्छ धुतलेलं किंवा नवं कोरं वस्त्र टाकायचं आहे. तुम्ही लाल, गुलाबी अशा रंगाचं टाकू शकता. आणि आपण हे महालक्ष्मीचं व्रत करतोय त्यामुळे आपल्याला लक्ष्मीचं पूजन देखील करायचं आहे. त्यामुळे तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती पण ठेवू शकता. त्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. डाव्या हाताने पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पाणी प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस ही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस उजव्या हातावरून पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करायचं असतं. त्यानंतर पूजा सुरू करण्यापूर्वी आपल्याला सर्वात आधी एक दिवा लावायचा आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असा एखादा दिव्याचा मंत्र तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर आपल्याला या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचा मांडायचा असतो तो म्हणजे कलश. तर आपल्याला चौरंगावरती किंवा पाटावरती तांदळाची रास घालायची आहे. तुम्ही स्वस्तिक काढू शकता, अष्टदल कमळ काढू शकता. तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू वाहून आपण त्यावरती कलश स्थापन करणार आहोत. कलशावरती मी स्वस्तिक आणि पाच नाम काढून घेतले आहेत. तुम्ही फक्त हळदी कुंकाने पाच नाम काढून घेतले तरीही चालतील. कलशामध्ये स्वच्छ ऐंशी टक्के पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा आणि फूल टाकायचं आहे. आणि कलशावरती आपल्याला पाच प्रकारच्या फळझाडांची किंवा फुलझाडांची पानं लावायची आहेत. नाही मिळाली तर तुम्ही फक्त आंब्याची लावू शकता किंवा विड्याची पाने लावली तरीही चालतील. त्यावरती नारळ ठेवायचा आहे. त्याला तुम्ही हव्या त्या पद्धतीने सजवू शकता. आता बाजारामध्ये बरेच वेगवेगळे प्रकारचे साहित्य उपलब्ध आहेत सजवण्यासाठी, ते तुम्ही वापरू शकता. कलशाला मी इथे वस्त्र घालून घेतलं आहे. पण लक्षात ठेवा, हा सगळा सजावटीचा भाग आहे. हे सर्व केलंच पाहिजे असं अजिबात नाही. तुम्हाला हौस असेल, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. छान छान सजवू शकता किंवा साधा कलश जरी मांडला तरीही चालू शकतं. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अगदी मनापासून फक्त साधा कलश जरी मांडला, म्हणजे त्या कलशाला अजिबात नाही सजवलं ना तरीही चालू शकतं. पण या ठिकाणी मी असं अलंकाराने कलशाला सजवून घेतले, कारण आपण महालक्ष्मीचं स्वरूप देऊन याची पूजा करायची आहे. देवीसाठी तुम्ही जे काही सजवण्यासाठी हार, गजरा, वेणी आणली असेल तर तेही घालून घ्यायचं आहे. आपण आधी सर्व पूजा मांडायची आहे आणि त्यानंतर पूजा करायची आहे. मी अशा प्रकारे कलशाला सजवून घेतलं आहे. त्यानंतर आपण देवीसमोर विडा ठेवायचा आहे. जोड पानाचा विडा ठेवायचा आहे. एकावरती एक दोन विड्याची पानं ठेवून त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी आणि नाणं असा विडा ठेवायचा आहे. आणि विड्याच्या शेजारी आपल्याला गणपती म्हणून सुपारी मांडायची आहे. पण तुमच्याकडे जर देवाऱ्यातली गणपतीची छोटी मूर्ती असेल तर तुम्ही सुपारीऐवजी मूर्ती घेतली तरी पण चालेल किंवा मग गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी मांडू शकता. सर्वात आधी गणपती बाप्पांना आपण स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे. शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय असा कोणताही गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. आणि मूर्ती स्वच्छ धुवून आपल्याला पाटावरती विड्याच्या शेजारी स्थापन करायची आहे. आणि सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. कोणतीही पूजा आपण गणपती पूजनाने करतो, त्यामुळे गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. गणपती पूजन झाल्यानंतर आपण पूजेमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती मांडली असेल किंवा फोटो ठेवला असेल तर त्या फोटोची, मूर्तीची देखील पूजा करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही लाल फूल किंवा कमळाचं फूल अर्पण करा, कारण ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आपण कलशाची पूजा करून घेऊया. कलशावरती देखील हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे.
आपण पहिल्या गुरुवारी कलशावरती जो नारळ ठेवलेला आहे आपल्याला उद्यापन होईपर्यंत प्रत्येक गुरुवारी तोच नारळ वापरायचा आहे. आणि विड्यावरती सुद्धा जे आपण साहित्य ठेवलं होतं, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, प्रत्येक गुरुवारी आपल्याला तेच साहित्य वापरायचं आहे. विड्याची पानं फक्त बदलायची आहेत. विडा ठेवल्यावरती त्या विड्यावरती पण हळदी कुंकू अक्षता एक फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याबरोबरच माता लक्ष्मीला खडी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. पाणी ठेवायचं आहे. पूजेमध्ये तुम्ही पाच प्रकारची फळं ठेवू शकता किंवा मग एकाच प्रकारची पाच फळं ठेवली तरीही चालतील. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची व्रतकथा वाचायची आहे. शक्यतो आपल्याला ही कथा वाचायचीच आहे किंवा ऐकायची आहे, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. त्यामुळे तुम्ही कोणाला वाचायला सांगून फक्त ऐकली तरीही चालू शकतं किंवा तुम्ही स्वतः वाचू शकता. कथा वाचून झाल्यावरती आरती करायची आहे, सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. सायंकाळ झाल्यानंतर पुन्हा माता लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं, अगरबत्ती लावायची, मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही एकदम सात्विक पदार्थ, वरण भात, भाजी पोळी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ अशा प्रकारचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपण भोजन करून मग उपवास सोडायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, लक्ष्मी देवीला हळदी कुंकू वाहायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे उत्तर पुजा करून घ्यायची आहे. जी काही फुलं पानं असतील ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. विड्यावरचं साहित्य आणि कलशावरचा नारळ आपल्याला प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं आहे. कलशातील पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी झाडाला घालायचं आहे. त्यासोबतच कथेचं पुस्तक, देवीचं वस्त्र, देवीचा फोटो तुम्ही हे सगळं पुढच्या गुरुवारी तेच वापरलं तरीसुद्धा चालेल. तांदूळसुद्धा तुम्ही पुढच्या गुरुवारी तेच वापरू शकता. जी काही फळं नैवेद्यामध्ये ठेवली असेल तर ती प्रसाद म्हणून तुम्ही घरातच खाऊ शकता. अशा प्रकारे सर्व पूजा उचलल्यानंतर आपण पाटाखाली किंवा चौरंगाखाली जी स्वस्तिक काढली आहे ना त्यावरती पण हळदी कुंकू वाहायचं, अगरबत्ती ओवाळायची, म्हणजे थोडक्यात त्या स्वस्तिकची पण पूजा करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे आणि देवीची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला व्रताचं योग्य ते फळ नक्कीच मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.